तीन राज्यांमध्ये भाजपला मोठा विजय मिळाल्यानंतर आता 22 जानेवारी रोजी राम मंदिराचं भव्य उद्घाटन करून संपूर्ण देशाला एक मोठं भाजपकडून प्रदर्शनच करण्यात येईल असं काही म्हणता येईल. कारण त्यानंतर लगेचच ज्या पद्धतीने पॉझिटिव्ह वातावरण दिसत आहे त्याची तयारीचा फायदा घेत 22 नंतर लगेचच लोकसभा 2024च्या निवडणुकीचा जाहीर होण्याची दाट शक्यता आहे. मात्र त्याच वेळेला दुसरीकडे इंडिया आघाडी आणि मल्लिकार्जुन खरगेंकडे मिळालेलं नेतृत्व ही मोदी आणि शहांची मोठी डोकेदुखी ठरणार का, या विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहतात आधार विश्लेषण. नुकतंच संसदेमध्ये झालेलं काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष खरगे यांचं भाषण अत्यंत आत्मविश्वासपूर्वक झालेलं भाषण आहे आणि त्यामध्ये त्यांचा आत्मविश्वास प्रचंड वाढलेला होता. हसत हसत त्यांनी नरेंद्र मोदी आणि अमित शहांना चांगल्याच कान पिचक्या दिल्या आहेत. जरी इतकी भव्य इमारत लोकसभेची बांधली असली, मात्र तिचा पायाच जर मजबूत नसेल तर फक्त त्या देखाव्याला बघायचं का काय, अशा शब्दात त्यांनी नरेंद्र मोदी यांच्या कान पिचक्या केल्या आहेत. कारण ज्या पद्धतीने संसदेमध्ये गदारोळ झाला होता आणि त्यावरून संसदेमधील तब्बल 141 सदस्यांना निलंबित करण्यात आलं होतं, त्या मुद्द्यांना धरून खरगे यांनी कानपिचक्या दिल्या आहेत. कारण संसदेमध्ये ज्या पद्धतीने अतिरेकी हल्ला झाला होता, संसदेमध्ये ज्या पद्धतीने घुसखोरी झाली होती, त्यावर विरोधकांनी चर्चा मागितली होती, मात्र ती चर्चा सुद्धा जर आपण करून देत नसेल, लोकशाहीचा पायाच जर आपण कमकुवत ठेवत असेल, तर ह्या फक्त देखाव्याच्या लोकशाहीच्या इमारतीला करायचं काय, अशा कानपिचक्या त्यांनी नरेंद्र मोदी यांना दिल्या होत्या. त्यामुळे हसत हसत ज्या पद्धतीने खरगे यांनी हे त्यांचं भाषण केलं, त्यावरून इंडिया आघाडीच्या नेतृत्वामध्ये जो आत्मविश्वास बघायला मिळाला तो कधीही मागील 2-4 वर्षामध्ये मिळाला नाही. तो आत्मविश्वास त्या पद्धतीने जे भाषण झालं ते खरोखर अत्यंत महत्त्वाचं म्हणता येईल. आणि बऱ्याच दिवसांच्या चर्चेनंतर, बऱ्याच दिवसांच्या अंतरानंतर नुकतीच दिल्ली येथे इंडिया आघाडीची जी बैठक पार पडली, खरं तर ती बैठक यशस्वी होऊ नये त्यासाठी नरेंद्र मोदी आणि अमित शहानी बरेच प्रयत्न केले. एकीकडे केजरीवालचे अनेक मंत्री तुरुंगात असताना केजरीवाल यांना सुद्धा ईडीकडून अनेकदा नोटीस पाठवून अक्षरशः छळण्याचा प्रयत्न केला आहे आणि कोणत्याही पद्धतीमध्ये त्यांना मागच्या दरवाजाने का होईना भाजपला शरण येण्यासाठी त्यांनी नामोहरण केलं होतं. तर दुसरीकडे अखिलेश यादव असेल, जे उत्तर प्रदेशाचे महत्त्वाचं नेतृत्व म्हणता येईल, तसंच ममता बॅनर्जी यांच्यासुद्धा जवळील जे नातेवाईक असतील किंवा जवळचे जी माणसं आहेत त्यांना सुद्धा ईडीतर्फे नोटिसा पाठवून त्यांना सुद्धा अत्यंत त्रास देण्याचं कृत्य त्यांनी केलं होतं. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये इंडिया आघाडी एकत्र आलीच नाही पाहिजे. जी महत्त्वाचे नेते ममता बॅनर्जी झाली, केजरीवाल आणि अखिलेश यादव यांच्यामध्ये कशा पद्धतीने फूट पाडता येईल आणि त्यांच्यामधील कोणत्या तरी नेता भाजपला गळाला लागेल का काय यासाठी अमित शहांकडून बरेच प्रयत्न करण्यात आले. मात्र शेवटच्या क्षणाला का होईना इंडिया आघाडीला कुठेतरी आपली एकात्मता ठेवण्यामध्ये यश आलेलं दिसलं. त्यामुळे दिल्लीमधील इंडिया आघाडीची यशस्वी बैठक आणि त्या बैठकीसाठी सर्व नेत्यांची हजेरी आणि ज्यावेळेला ही बैठक संपन्न झाली त्यावेळेला सर्व नेत्यांमध्ये जो आत्मविश्वास बघायला मिळाला तो यापूर्वीच्या कोणत्याही मीटिंगमध्ये बघायला मिळाला नाही. खरं तर खऱ्या अर्थाने जर इंडिया आघाडी एकत्र आली तर भाजपसाठी ते मोठं आव्हान ठरू शकतं. जर आपण संख्यात्मकदृष्ट्या जर हा ग्राफ बघितला तर मागील निवडणुका 2019च्या निवडणुकांमध्ये जर धरलं तर तब्बल 67% जे मतदान आहे, जरी भाजपचं सरकार जरी केंद्रामध्ये असलं तरी 67% इतकं मोठं मतदान या इंडिया आघाडीच्या पार्ट्यांकडे विभागित झालं आहेत. मात्र तेच जर एकत्र आलं आणि ते आणण्यात जर ते यशस्वी ठरले तर कोणत्याही परिस्थितीमध्ये ते भाजपला नक्कीच हरू शकता आणि त्या परिस्थितीला आता ते सर्व नेते आलेले दिसत आहेत. ज्या पद्धतीने इंडिया आघाडीची दिल्लीतली बैठक झाली त्यातून तरी सध्याचं चित्र तरी असं सांगत आहे की भाजपसाठी मोठं टार्गेट ते नक्कीच उभं करणार. संसदेमधील भाषणामध्ये काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष खरगे म्हणाले की 2019 आणि 2014 पासूनचा सर्व इतिहास माझ्याकडे लिहिलेले आहेत. अक्षरशः त्यांनी पानं दाखवले, त्यामध्ये सगळं आहेत. मात्र तुम्ही तो ऐकून घ्यायला जर तयार असेल तर तो तुमच्या समोर मी मांडायला तयार आहे. याचा अर्थ इंडिया आघाडीकडे सर्वांचे कारनामे सर्व तयार आहेत, मात्र फक्त एकमेकांवर ईडी आणि सरकारी यंत्रणेचं प्रेशर आणून या इंडिया आघाडीला विखरित करण्याचा, विस्कळीत करण्याचा जो प्रयत्न भाजपकडून चालला होता त्याला आता कुठेतरी लगाम लागताना दिसतोय. आणि इंडिया आघाडीचा ज्या पद्धतीने आत्मविश्वास आजच्या बैठकीमध्ये बघायला मिळाला तो खरोखर टिकून राहिला तर भाजपला ते नक्कीच मोठं आव्हान नाही तर विजयाच्या दृष्टीने एक पाऊल उचललं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आपल्या भाषणात खरगे पुढे जाऊन म्हणाले की आपण काय केलं, फक्त हिंदू मुस्लिम आणि हिंदू मुस्लिम एकमेकांमध्ये वाद लावणं, जातीय भेद करणं यापेक्षा आपल्याकडे कोणताही विकासाचा मुद्दा नाही आणि फक्त एकमेकांच्या पार्ट्या फोडणं, अशा हसत हसत केलेल्या आपल्या भाषणामध्ये त्यांनी अक्षरशः नरेंद्र मोदी आणि अमित शहांना चांगल्याच कानपिचक्या दिल्या.
त्यांच्या भाषणादरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी हे हसले असता त्यांनी अध्यक्षांना सांगितलं की त्यांना मन मोकळं हसू द्या, त्यांना मोकळं होऊ द्या, नाही तर प्रत्येक वेळी ते फक्त आणि फक्त भांडणाच्या तोऱ्यामध्येच असतात. अशा पद्धतीने खरगे यांनी जे भाषण केलं, खरोखर संसदेमध्ये अक्षरशः टाळ्यांचा वर्षाव करण्यात आला. याही पुढे जाऊन खरगे म्हणाले की लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलण्याचा हक्क आहे, तुम्ही त्यांना बोलू दिलं पाहिजे. तुम्हाला काय निर्णय घ्यायचा सरकार तुमचा येथे घ्या, मात्र प्रत्येकाला चर्चा प्रत्येक विषयावर ही करू दिलीच पाहिजे. अशा पद्धतीने अत्यंत प्रभावी आणि पहिल्यांदा इतकं सुंदर काँग्रेस राष्ट्रीय अध्यक्षांचं भाषण झालं म्हणता येईल. आणि त्यानंतर झालेल्या इंडिया आघाडीची जी यशस्वी बैठक खरगे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली, त्यातून येणाऱ्या काळामध्ये भाजपसाठी इंडिया आघाडी डोकेदुखी ठरू शकते का? फक्त राम मंदिराच्या आणि हिंदूंच्या मुद्द्यावर भाजप 2024 जिंकू शकते का? जर इंडिया आघाडीमध्ये बिघाडी करण्यास भाजप यशस्वी झालं नाही तर इंडिया आघाडी नक्कीच 2024मध्ये काहीतरी चमत्कार दाखवल्याशिवाय राहणार नाही. याबद्दल आपल्याला काय वाटतं? इंडिया आघाडी जर एकत्र राहिली, त्यांची 67% मतं जर एकत्र राहिली तर भाजपला ते पराभूत करू शकता का? याबद्दल आपल्याला काय वाटतं की अमित शहा आणि नरेंद्र मोदींची जोडी इंडिया आघाडीला तोडण्यात यशस्वी ठरतील? आपलं मत कॉमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका व आपल्याला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही Aadhar Newsला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढील वेगवेगळ्या भागात. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.